या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर कोणत्या कोणत्या महिलांना आता दिवाळी बोनस मिळणार आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर आज अतिशय आनंदाची बातमी आहे बघा, ज्यांना अगोदर हप्ते मिळालेले आहेत, ज्यांना मिळाले नाहीत आणि ज्यांना मिळणार आहेत तर सर्वांना हे पैसे मिळणार आहेत का, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण घेऊन येत असतो. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा बहिणींनो, पुढे जर हे दिवाळी बोनस तुम्हाला आता कोणाकोणाला मिळणार आहे बघा, तर ज्या ज्या बहिणींना 3 सिलेंडर आता गॅस सिलेंडर पण मिळणार आहेत बघा. 3 गॅस सिलेंडर तुम्हाला 830 रुपये तुमच्या खात्यामध्ये हे जमा होणार आहेत. तर उज्ज्वला योजना, जे उज्ज्वला योजनावाले बहिणी आहेत ज्यांच्या अगोदर उज्ज्वलाचे खाते आहे तर त्यांना हे पैसे 3 सिलेंडर तुमच्या हे खात्यामध्ये जमा होणार आहेत पैसे बघा. आणि लाडक्या बहिणींनाच हे पण मिळणार आहेत, ज्यांना उज्ज्वलाचे सिलेंडर त्यांना हे मिळणार नाहीत बघा. जे या योजनेसाठी पात्र आहेत, ज्या ज्या महिला आता लाडकी बहीण योजनेसाठी पात्र झालेल्या आहेत अशा सर्व महिलांना हे बँक खात्यामध्ये दिवाळीचं बोनस तुम्हाला मिळणार आहे 2500 रुपये बघा. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर साहेबांनी चांगले निर्णय घेतलेले आहेत ताईंसाठी, महिलांसाठी, बहिणींसाठी बघा. तर पुढे बघा, अजून जे दिवाळीमध्ये आपण चांगल्या प्रकारे निर्णय घेणार आहोत. अजून बहिणींसाठी नवनवीन निर्णय आदिती तटकरे मॅडम जे आहेत त्यांनी पण माहिती दिलेली आहेत बघा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या ज्या महिला पात्र असणार आहेत अशा आणि ज्यांना पैसे अगोदर मिळालेले आहेत, ज्यांना 1 रुपया पण मिळालेला नाही, तर अशा सर्व बहिणींना हे पैसे खात्यामध्ये आम्ही जमा करणार आहोत. सर्व बहिणींना हे पैसे आम्ही खात्यामध्ये लवकरात लवकर आता 8 ते 10 ऑक्टोबर दरम्यान पण जमा करणार आहोत. म्हणजे नोव्हेंबर महिन्याचे जे पैसे आहेत ते तुम्हाला आता ऑक्टोबर महिन्यामध्येच मिळणार आहेत, अशी पण माहिती आपल्याला आता लेटेस्ट माहितीनुसार मिळालेली आहे बघा. त्यामुळे सर्व बहिणींनी टेन्शन घेऊ नका, सर्व बहिणींना हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि ज्या ज्या बहिणींनी अजूनपर्यंत eKYC वगैरे केले नसेल, जे बी काही तुमचे अपूर्ण असतील कामं, सर्व कामं तुम्ही व्यवस्थित करून घ्या, तरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत, अन्यथा जमा होणार नाहीत बघा. आणि आता बहुतेक बहिणींना 1 रुपया पण मिळालेला नाही तर बघा, तर साहेबांनी सांगितलेलं होतं की एकही जी महिला आहेत तर सर्व महिलांना आम्ही हे पैसे जमा करणार आहोत. या योजनेपासून एकही महिला आम्ही वंचित ठेवणार नाहीत बघा. एकही महिला आम्ही या योजनेपासून वंचित ठेवणार नाही. कोणालाही या योजनेचा जो लाभ आहे सर्व महिलांना मिळणार आहेत. जे पात्र आहेत किंवा जे अपात्र झालेले आहेत तर त्या अशा सर्व बहिणींना आम्ही पैसे जमा करणार आहोत. सर्व बहिणींना आम्ही खात्यामध्ये पैसे जमा करणार आहोत. त्यामुळे तुम्ही कोणीही टेन्शन घेऊ नका, ताण घेऊ नका. तर आता या लाडकी बहीण योजनेसाठी ज्यांनी ज्यांनी फ्रॉड केलेले आहेत किंवा ज्यांनी काही नवनवीन असे हे केलेले आहेत तर त्यांचे पैसे येणे पण बंद होणार, त्यांच्यावर गुन्हा पण दाखल होणार आहे बघा.
आता लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या ज्या महिलांना आता पैसे जमा झाले नाही, एक रुपया पण आले नाही, तर त्यांना लवकरच खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आणि ज्या ज्या महिलांना आता कोणाला काही अडीअडचणी असतील, कोणाचं काही पेंडिंग प्रॉब्लेम असेल, कोणाला सर्व क्लिअर आहे पण अजूनपर्यंत पैसे आले नाहीत, तर तुम्ही थोडा वेळ लागणार आहे. बघा, तिसऱ्या हप्त्याला सर्वात जास्त वेळ लागला. बघा, पहिला हप्ता तुमचा जमा झाला, ठीक आहे, पहिला हप्ता जमा झाला, दुसरा जमा झाला, आता तिसरा पण जमा झाला, परंतु काही महिलांना आले परंतु काहींना आले नाही. तर तुम्ही ताण घेऊ नका, टेन्शन घेऊ नका, सर्व बहिणींना हे पैसे हळूहळू येणार आहेत. आता साहेबांनी आपल्याला 10 ऑक्टोबर ही तारीख दिलेली आहे. 8 ते 10 ऑक्टोबर दरम्यान तुमचे पैसे जमा होतील. परंतु तुम्ही कोणत्याही प्रकारे ताण घेऊ नका, सर्वांना हे पैसे आम्ही एकही जे गरजू महिला आहे किंवा जे गरीब आहेत सर्वांना आम्ही पैसे देणार अशी साहेबांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. तर लाडकी बहीण योजनेसाठी तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती आपण देत असतो, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर बहिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. जर तुम्हाला काही शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.